शिक्षण आणि कामानिमित्त आपल्या घरापासून दूर राहणारे तरुण तरुणी इतर तरुण तरुणांसोबत रूम शेअर करतात. पण एका प्रकरणात एकाच फ्लॅटमध्ये तब्बल सोळा मुलं आणि चार मुली राहत असत. रात्रभर हे लोक एकाच फ्लॅटमध्ये थांबायचे. अखेर एक दिवस पोलीस तिथं गुपचूप आले आणि जे दृश्य त्यांनी पाहिलं त्यानंतर त्यांच्या सुद्धा डोळ्यावर त्यांना विश्वास बसेना. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हरियाणाच्या गुरुग्राममधील सोहना येथील ही घटना आहे. फ्लोरा एव्हेन्यू सोसायटीच्या दोन फ्लॅटमध्ये हे तरुण तरुणी रात्रभर असत. हे देशातील आठ राज्ये गुजरात, बंगाल, मणिपूर, नागालँड, मिझोरम, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि शेजारील देश नेपाळ येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सायबर क्राईम साऊथ पोलीस स्टेशनच्या टीमने फ्लोरा एव्हेन्यू तेहतीस सोसायटीच्या ए वीस, एकवीस आणि बावीस फ्लॅटवरील रात्री छापा टाकला. चार महिलांसह वीस आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. ऑपरेशन एंडगेम अंतर्गत रात्री छापे टाकण्यात आले. आरोपींच्या ताब्यातून पंचवीस फोन, सोळा लॅपटॉप आणि पन्नास हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. या फ्लॅटमध्ये बोगस कॉल सेंटर सुरू होतं. या बनावट कॉल सेंटरचा पोलिसांनी पर्दाफाश केला. आरोपी इंग्रजी बोलत आणि तांत्रिक मदत देण्याच्या नावाखाली इतर देशातील नागरिकांची फसवणूक करत असे. अहमदाबादचा रहिवासी महेंद्र बजरंग सिंग या या कॉल सेंटरचा व्यवस्थापक असल्याचं तपासात समोर आलेलं आहे. तो त्याची सहकारी आणि काही कर्मचाऱ्यांसोबत दोन हजार चोवीसपासून बनावट कॉल सेंटर चालवत होता. आरोपी विक्रेत्यांमार्फत इतर देशातील नागरिकांच्या संगणकावर पॉपअप पाठवत असे. पॉपअप ॲपमध्ये एक टोल फ्री क्रमांक होता. टोल फ्री क्रमांकावर कॉल केला असता त्यांच्या कॉल सेंटरवर वो I पीद्वारे कॉल आला. एका नामांकित कंपनीचे तंत्रज्ञान असल्याची बतावणी करून आरोपी त्यांच्या सिस्टीममध्ये अल्ट्रा व्ह्यूअर ॲप डाउनलोड करून रिमोट ॲक्सेस मिळवत असे. त्यानंतर ते ग्राहकाला सांगत असे की हॅकरने त्यांचा संगणक हॅक केला आहे. ही समस्या सोडवण्याच्या नावाखाली ते शंभर ते पाच डॉलरपर्यंत गिफ्ट कार्ड घेत असे. तो इतर देशात बसलेल्या इतर सहकाऱ्यांकडून गिफ्ट कुपन क्रिप्टोकरन्सी हस्तांतरित करून घेत.